नमस्कार, मी पंजाब डख. अकरा तारखेनंतर राज्यातलं वातावरण म्हणजे राज्यात अकरा जुलैपासून राज्यात पुन्हा सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. ते विदर्भात, पूर्व विदर्भात म्हणजे सहा जिल्ह्यात म्हणजे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, यवतमाळ, अकोला, अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तो पाऊस आठ, नऊ, दहा तारखेपर्यंत जोरात पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, वाशिम, बुलढाणा या पाच जिल्ह्यासाठी त्यांना सांगू इच्छितो, तुमच्याकडं ते आठ जुलै नऊ दहा जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडील नांदेड, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यानंतर परभणी आणि परभणी, बीड, जालना, संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ. म्हणजे नांदेड, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, संभाजीनगर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, आज रात रात्रीच्याला जोरादार पाऊस पडणार आहे, ज्यांनी पेरणी केलेली आहे त्यांना जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत आपण वळू इकडे लातूर जिल्ह्याकडे. लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बार्शी जिल्हा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्या भागामध्ये थोडा म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे ह्या चार दिवसामध्ये, सात, आठ, नऊ, दहा. पण तिकडं देखील त्या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे, म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू. नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी आठ, नऊ, दहा, अकरा जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे, पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणाकडे वळू. कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडे जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळे नाशिककडे नद्याला पूर येणार आहे, म्हणून हे त्यांनी लक्षात घ्यायचं.